Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri या विद्यालयाचा 34वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप यांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या जीवनावर ज्ञानेश्वरी शेरे, तनुष्का पवार, आरती घाडगे, श्रावणी हिंगणे, समीक्षा खोमणे, जान्हवी झगडे, अल्फिया इनामदार, योगीराज खोमणे, वेदांत ताकवले, सृष्टी हिंगणे या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे यांनी केले. सूत्रसंचालन राजाराम पिसाळ यांनी तर आभार सोमनाथ उबाळे यांनी मानले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात प्राचार्य सागर म्हणाले की जिजामाता विद्यालय हे गुणवत्तेसाठी ध्यास घेतलेले विद्यालय असून या विद्यालयातून डॉक्टर, इंजिनियर, पोलीस निरीक्षक तसेच वेगवेगळ्या क्षेत्रात अधिकारी घडलेले आहेत. आज जे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात अधिकारी म्हणून काम करतायत. यावेळी विद्यालयातील गरीब, गरजू आणि अनाथ विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि वह्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच कडेपठार पायथ्याशी वृक्षारोपण करण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.